Kolhapuraतील गुजरीमध्ये राजारामभाऊ चौगले सुवर्णकार हे जुनं सराफी दुकान आहे. त्यांची तिसरी पिढी आता सुवर्ण व्यवसायात आहे. नुकतंच या पेढीचं नूतनीकरण करण्यात आलंय. नूतनीकरणानंतर मान्यवरांच्या उपस्थितीत या शोरूमच्या ग्राहक सेवेला सुरुवात झाली आहे. सराफी व्यावसायिक प्रकाश उर्फ बाळासाहेब चौगले आणि अनुप चौगले यांनी घरातील पारंपरिक सराफी व्यवसायाची परंपरा पुढं सुरू ठेवली आहे. एकोणीसशे पस्तीस सालापासून ग्राहक सेवेत असलेल्या राजाराम भाऊ चौगले सुवर्णकार या दुकानाची दुसरी शाखा गुजरीतील कासार गल्ली इथल्या बाबर पाटील कॉम्प्लेक्समध्ये आहे. दिवंगत राजाराम चौगले यांच्यानंतर प्रकाश चौगले आणि आता अनुप चौगले अशी ब्याऐंशी वर्षाची या पेढीची वाटचाल आहे. नुकतंच या शोरूमचं नूतनीकरण करण्यात आलं. त्यानंतर प्रकाश चौगुले आणि सौ सुमन चौगुले यांच्या हस्ते तसंच युवा सेनेचे पश्चिम महाराष्ट्र सचिव ऋतुराज क्षीरसागर, आदर्श शिक्षक पुरस्कार विजेते सागर बगाडे यांच्या उपस्थितीत या पेढीच्या ग्राहक सेवेला सुरुवात झाली. अनुप चौगले यांच्या आजवरच्या वाटचालीबद्दल अभिमान वाटत असल्याचं सागर बगाडे यांनी सांगितलं. या दुकानात मंगळसूत्र, नेकलेस, बांगड्या, राणी हार, चेन अशा विविध अलंकारांची अनेक डिझाईन्स आहेत. कलात्मक आणि नाविन्यपूर्ण दागिन्यांबरोबरच ग्राहकांच्या आवडीनुसार दागिने बनवून दिले जातात. इचलकरंजी, हुपरी, हातकणंगले, राधानगरीसह गोवा, मुंबई, हैदराबाद, पुणे, सातारा इथूनही ग्राहक सुवर्ण खरेदीसाठी येत असल्याचं अनुप चौगले आणि सौ माधुरी चौगले यांनी सांगितलं. यावेळी पुष्कराज क्षीरसागर, युवासेना शहराध्यक्ष विश्वदीप साळोखे, उद्योजक डी वाय भोसले, रिक्षाचालक सेनेचे राजू जाधव, देवस्थान समितीचे माजी संचालक राजेंद्र जाधव, फतेसिंह सावंत, जितेंद्र जाधव, अमोल लोखंडे, माजी नगरसेवक प्रतापसिंह जाधव यांच्यासह मान्यवर आणि ग्राहक वर्ग उपस्थित होता.